नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. वातावरणामध्ये बदल झाला की लगेचच सर्दी, खोकला यासारखे आजार जे आहे हे डोके वर काढतात. त्यातले त्यात जर खोकला झाला तर आपण त्यावरती कितीही गोळ्या औषधं खाल्ले तर तो लवकर जात नाही. तर खोकल्यावर आज आपण एकदम प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. हा उपाय केल्याने कोरडा खोकला किंवा कफयुक्त जर खोकला असेल तो सुद्धा 100% बरा होणार आहे. उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हे सर्व साहित्य मिळणारे आहे, त्यासाठी आपल्याला जास्त काही खर्चसुद्धा करावा लागणार नाही. तर हा उपाय आपल्याला किती दिवस करायचा आहे आणि कसा करायचा आहे तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या उपायाला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच दिलेले बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे नागवेलीचे पान. याला तुम्ही खाण्याचं पान किंवा विड्याचं पान असेही म्हणू शकता. हे आपल्याला कुठेही आरामात उपलब्ध होऊ शकतं. हे विड्याचं पानाचं जर सेवन केलं तर त्यामुळे बरेचसे शरीरातले जे आजार आहे हे सुद्धा दूर होणारे आहे. आणि हा जर उपाय केला तर याबरोबर खोकला तर जाईलच जाईल, त्याचसोबत आपल्याला काही ॲलर्जी किंवा इन्फेक्शन झालं असेल खोकल्यामुळं ते सुद्धा 100% बरं होणार आहे. तर चला उपाय काय आहे ते पाहूया. त्यासाठी आपल्याला एक नागवेलीचं पान लागणार आहे. ते छान मी स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे आणि त्याचा देठाकडचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याचं देठ आपल्याला काढून टाकायचं आहे. यावरती आता आपल्याला पाव चमचाभर एवढा ओवा घालायचा आहे. आता हा जो ओवा वापरलेला आहे हा कच्चा ओवा या ठिकाणी मी वापरलेला आहे, भाजून घेतलेला नाही तर कच्चाच ओवा घ्यायचा आहे. आता यावरतून आपल्याला थोडंसं मध टाकायचं आहे. साधारणतः जेवढा आपण ओवा घेतला तेवढा किंवा त्यापेक्षा थोडंसं कमीसुद्धा आपण यावरती मध टाकू शकतो. आता मध टाकल्याच्या नंतर आपल्याला या पानाचा विडा तयार करायचा आहे आणि विडा तयार करून हे पान आपल्याला सकाळी उपाशी पोटी खायचं आहे. आणि हे पान जे आहे हे आपल्याला अतिशय हळूवारपणे चावून चावून खायचं आहे. चावून चावून पानाचा जो रस निघणार आहे तो आपल्याला पूर्णपणे गिळून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा तास झाल्याच्या नंतर तुम्ही एक गुळणा करून त्यावरतून मग तुम्ही काहीही नाश्ता वगैरे करू शकता. हा जर उपाय तुम्ही सकाळी करणार असाल तर हा उपाय तुम्ही रात्री देखील करू शकता. झोपायच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. रात्री झोपताना हे पान चावून चावून खायचं आहे. त्यानंतर गुळणा करून मगच आपल्याला झोपायचं आहे, कारण ओवा आणि पान हे दोन्हीही कॉम्बिनेशन जे आहे हे खूप गरम आहे, त्यामुळे आपल्या तोंडामध्ये ॲलर्जी होऊ शकते किंवा फोडी येऊ शकतात. त्यासाठी रात्री जर हा उपाय करणार असाल तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही गुळणा करून मगच झोपायचं आहे. तर हे विड्याचं जे पान आहे हे तुम्ही सलग 5 दिवस खायचं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कसाही खोकला असेल तो 100% बरा होणार आहे. हा उपाय तुम्ही लहान मुलांना देखील करू शकता, परंतु आपल्याला पानाची जी क्वांटिटी आहे ती फक्त अर्धी करायची आहे.
हे.
पूर्ण पान आपण लहान मुलांना द्यायचं नाही, यातलं अर्धच पान आपण लहान मुलांना द्यायचं आहे आणि ते चावून चावून त्यांना खायला सांगायचं आहे.
हे.
पानामध्ये विविध प्रकारच्या प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे खोकल्यासोबतच इतर विविध प्रकारचे आजार देखील यामुळे बरे होतात. तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते तुम्ही मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.